मित्र नमस्कार. आज आलो आपण एक व्हिडिओसाठी. अं, एक प्रॉडक्ट आहे आपलं, अं, जबरदस्त प्रॉडक्ट फेस क्रीम, आणि या प्रॉडक्टचे रिझल्ट या ठिकाणी आलेले आहे. गाव नेरपिंगळाई, अं, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
अमरावती.
तर अं, या प्रॉडक्टचे रिझल्ट ज्यांना आले आहे तर त्यांची आपण भेट करूया आणि काय त्यांचं फीडबॅक आहे ते घेण्याचा प्रयत्न करूया. तर या भेटूया आपण ज्यांना या प्रॉडक्टचे रिझल्ट आले आहे. तर नमस्कार बेटा.
नमस्कार.
हां, तर काय नाव नाव काय तुझं?
अं, राधा सु राधा सुधाकर सुरजुसे.
अच्छा, राधा. तर आज आपण या ठिकाणी एक व्हिडिओ बनवत आहे आणि मला थोडं या प्रॉडक्टबद्दल विचारायचं आहे. ही हे प्रॉडक्ट आपण यूज केलं आहे, बरोबर आहे है ना?
हा, यूज केलं आहे.
अं, हे पकडू शकतो प्रॉडक्ट आहे. तर हे प्रॉडक्ट आणि याच्यासोबत काय यूज केलं आहे?
याच्यासोबत ग्रीन्स साबण.
सोप है ना, अं, म्हणजे केटो केअर हे साबण पण आपण यूज केली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर या याच्या आधी यूज यूज करण्याचं आपलं कारण काय, उद्देश काय आहे?
याच्या आधी म्हणजे चेहरा खूप अ, बेकार झाला होता.
हा, थोडं तिकडे तिकडे
चेहरा खूप बेकार झाला होता आणि त्यानंतर प्रोडक्ट असं कुठंच मिळालं नाही की अ, चेहरा बा चांगला होईन आपलं, चेहरा बा चांगला होणार आपला किंवा अं, कुठे मिळेल बा म्हणून.
अच्छा, माईक जवळ धर. हा हा हा
तर एक दिवस असंच अं, मिळालं हे प्रोडक्ट आणि त्या प्रोडक्टपासून मला फायदा झाला.
अच्छा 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 अच्छा
तेव्हापासून मी वापरते. मला एक वर्ष झालेले आहे वापरून.
अच्छा, म्हणजे तू या प्रॉडक्टच्या कोण्यातरी प्रॉडक्ट मला भेटला पाहिजे, चेहरा चांगला झाला पाहिजे, कारण चेहऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम होते ना.
हम्म, हम्म.
तर शोधता शोधता प्रॉडक्ट मिळाला. मॅडम आहे संगीता मॅडम है ना, यांच्याकडे प्रॉडक्ट मिळालं, यांनी प्रॉडक्ट दिलं आणि आज अ, चेहरा कस काय काय वाटते आधीचा चेहरा आणि आताच्या चेहऱ्यामध्ये काय फरक वाटते?
हम्म, हम्म. हम्म. आत्ताच्या चेहऱ्यामध्ये म्हणजे आत्ताच्या चेहऱ्यामध्ये म्हणजे चेहरा आधी जो बेकार झालेला होता, तर बा- आधी जसा चेहरा बेकार झाला होता तशासारखा आधी चे आधीसारखा चेहरा नाही राहिला आता.
हा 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 अच्छा, जो बेकार म्हणजे खूप काही सुधार त्याच्यामध्ये झालेला आहे.
म्हणजे हा हा सुधार झालेली आहे.
हा हा, म्हणजे दिसूनच राहिला आहे, एकदम चांगला ग्लो आहे यांच्या चेहऱ्यावर आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि दोन तीन दिवसात रिझल्ट छान दाखवते ह्या प्रोडक्टचा.
दोन तीन दिवसातच रिझल्ट दाखवले. हो, जबरदस्त.
हम्म.
दोन तीन दिवसात त्यांना प्रॉडक्टचे रिझल्ट सुरू झाले होते. तर एक जबरदस्त आपलं हे प्रॉडक्ट आहे, यांनी वापरलं, यांचं समाधान. आज समाधानी आहे तू प्रॉडक्ट वापरून, है ना?
हम्म, हम्म. हा.
आणि बाकी आणखी कोणी विचारत असेल काय वापरते, कारण आधीचा चेहरा आताच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक पडला, तर अजून कोणी मैत्रिणी वगैरे विचारत असेल है ना, काय वापरते विचारतच असतात.
हो. हो. हो, हो.
तर हां, तर अं, या मॅडमांना आपण विचारू. अं, मॅडम आपलं नाव सांगा.
संगीता राजेंद्र आमले.
माहीत द्या त्यांच्याकडे.
हा, नाव?
नमस्कार सर, माझं नाव संगीता राजेंद्र आमले.
नमस्कार. हां.
मी ही माझी राधा सुरदुशे नावाची मुलगी आहे. तिला मी क- क्रीम आणि सोप वगैरे दोन्ही दिलं, त्यामुळे तिला खूप रिझल्ट मिळाला आणि तिचा चेहरा एवढा बेकार झाला होता की आता आता खूप छान बनला तिचा चेहरा.
हम्म. हम्म. मॅडम, आपलं अ, पूर्ण नाव आणि पत्ता सांगा, म्हणजे हे गाव कोणतं आहे तुम्ही?
माझं नाव संगीता राजेंद्र आमले आणि मी नेरपिंगळाई राहते.
हां. तुम्ही हे हे जे प्रॉडक्ट तुम्ही विकता समजा, ग्रीन लाईफ मध्ये तुम्ही काम करता आणि भरपूर काही प्रॉडक्ट तुम्ही आजपर्यंत दिले आहेत आणि त्याचे रिझल्ट काय वाटले तुम्हाला?
हा. हा.
किती लोकांना आजपर्यंत तुम्ही दिले आहे? एक केटो केअर सोप असेल, क्रीम असेल, किती वर्षापासून करताय तुम्ही?
आता मला पाच वर्ष झालेले आहे.
पाच वर्ष झाले.
हा.
अच्छा अच्छा अच्छा. पाच वर्षामध्ये बरेच लोकांना तुम्ही दिलं. आणि
राजरवाडी, कमळापूर.
अच्छा, आजूबाजूच्या पण गावामध्ये तुम्ही देता.
हा.
तर काय वाटतंय रिझल्ट, लोकांचा फीडबॅक काय आला तुम्हाला?
माझ्यापर्यंत लोक येतात, म्हणतात की मॅडम तुम्ही खूप मला प्रोडक्ट खूप छान दिलं, असेच म्हणतात माझे कस्टमर.
अच्छा अच्छा अच्छा. तर मित्रांनो, बघितलं आपण तर एक चांगले प्रॉडक्ट मॅडम पण पाच वर्षापासून अ, हे काम करत आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे काम करत आहे आणि त्याचे रिझल्ट, अफलातून रिझल्ट, कारण आपल्या समोरच आहे. अ, राधा आहे इथं बसलेली आणि तिला पण सुंदर रिझल्ट आलेले आहे. तर आपण पण हे यूज करू शकता. जे आपल्याला जर याची आवश्यकता असेल तर स्क्रीनवर आपल्याला नंबर दिला जाईल, त्या नंबरवर कॉल करा आणि हे प्रॉडक्ट आपण मागवू शकता. तर अ, या माहितीबद्दल राधा, तू माहिती दिली, खूप खूप धन्यवाद तुझा. संगीता मॅडम, खूप छान तुम्ही माहिती दिली आणि लोकांना प्रॉडक्ट देत आहे, एक लोकांची सेवा, जनसेवा तुम्ही करत आहे, तर खूप खूप धन्यवाद तुमचा. आणि अ, करा कॉल, स्क्रीनवर आपल्याला नंबर मिळेल आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.